नमस्कार, मी अश्विनी पुन्हा एकदा तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करते. आज आपण मंगळागौरी स्पेशल उखाणे पाहणार आहोत. श्रावण महिना सुरू झाला की आपल्याकडे की नाही मंगळागौर केली जाते. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कुठे स्किप करू नका. मंगळागौरी पुढे ठेवल्या फुलांच्या राशी, मंगळागौरी पुढे ठेवल्या फुलांच्या राशी, रावांचे नाव घेते श्रावणाच्या दिवशी. हंड्यावर हंडे सात, त्यावर ठेवली कळशी, हंड्यावर हंडे सात, त्यावर ठेवली कळशी, रावांचे नाव घेते मंगळागौरीच्या दिवशी. चांदीच्या वाटीत साखरेचे खडे, चांदीच्या वाटीत साखरेचे खडे, रावांचे नाव घेते मंगळागौरी पुढे. पहाटे उमलते गुलाबाची कळी, पहाटे उमलते गुलाबाची कळी, रावांचं नाव घेते मंगळागौरीच्या वेळी. हातात घातल्या बांगड्या, गळ्यात घातली ठुशी, हातात घातल्या बांगड्या, गळ्यात घातली ठुशी, रावांचं नाव घेते मंगळागौरीच्या दिवशी. मंगळागौरीच्या दिवशी दारावर बांधले तोरण, मंगळागौरीच्या दिवशी दारावर बांधले तोरण, रावांचं नाव घ्यायला कशाला हवे कारण. देवापुढे ठेवल्या फुलांच्या राशी, देवापुढे ठेवल्या फुलांच्या राशी, रावांचं नाव घेते मंगळागौरीच्या दिवशी. उगवला सूर्य मावळला शशी, उगवला सूर्य मावळला शशी, रावांचं नाव घेते मंगळागौरीच्या दिवशी. मंगळागौरीची पूजा मनोभावे करते, मंगळागौरीची पूजा मनोभावे करते, रावांसाठी दीर्घायुष्य मी मागते. मोत्याची माळ सोन्याचा साज, मोत्याची माळ सोन्याचा साज, रावांचे नाव घेते मंगळागौर आहे आज. सासरची मंडळी आहेत खूप हौशी, सासरची मंडळी आहेत खूप हौशी, रावांचं नाव घेते मंगळागौरीच्या दिवशी. नाव घ्या नाव घ्या आग्रह आहे सगळ्यांचा, नाव घ्या नाव घ्या आग्रह आहे सगळ्यांचा, रावांचं नाव घेते सण आहे मंगळागौरीचा. गणपतीला आवडतात दुर्वा, कृष्णाला आवडते तुळस, गणपतीला आवडतात दुर्वा, कृष्णाला आवडते तुळस, रावांचे नाव घेते मंगळागौरीचा दिवस. वडिलांची माया आईची कुशी, वडिलांची माया आईची कुशी, रावांचे नाव घेते मंगळागौरीच्या दिवशी. लग्नानंतर पहिली मंगळागौर साजरी करते मी माहेरी, लग्नानंतर पहिली मंगळागौर साजरी करते मी माहेरी, रावांचे नाव घेते नेसून साडी मी पैठणी. मंगळागौरीला पूजल्या आहेत 16 पत्री, मंगळागौरीला पूजल्या आहेत 16 पत्री, रावांची मी आहे गृहमंत्री. दिवाळी होती म्हणून बनवले करंजीचे सारण, दिवाळी होती म्हणून बनवले करंजीचे सारण, रावांचं नाव घेते मंगळागौरीचे कारण.
लग्नानंतर सासूला म्हणतात आई, नंदेला म्हणतात ताई. लग्नानंतर सासूला म्हणतात आई, नंदेला म्हणतात ताई. राव माझे विठ्ठल, मी त्यांची रुक्माई. पैठणी साडीवर शोभून दिसते ठुशी. पैठणी साडीवर शोभून दिसते ठुशी. रावांचं नाव घेते मंगळागौरीच्या दिवशी. देवापुढे काढली सुबक रांगोळी. देवापुढे काढली सुबक रांगोळी. रावांचं नाव घेते मंगळागौरीच्या वेळी. आंब्याच्या आमराईमध्ये कोकिळेचे गुंजन. आंब्याच्या आमराईमध्ये कोकिळेचे गुंजन. रावांचे नाव घेते करते मंगळागौरीचे पूजन. मंगळागौरीला शोभून दिसतो कोल्हापुरी साज. मंगळागौरीला शोभून दिसतो कोल्हापुरी साज. रावांचे नाव घेते आमची साता जन्माची साथ. नीलवर्ण आकाशात चमकतो शशी. नीलवर्ण आकाशात चमकतो शशी. रावांचे नाव घेते मंगळागौरीच्या पूजनाच्या दिवशी. सुखाचा पडला पाऊस, आनंदाला आला पूर. सुखाचा पडला पाऊस, आनंदाला आला पूर. रावांचे नाव घेऊन पूजते मी मंगळागौर. गुलाबापेक्षा सुंदर दिसते गुलाबाची कळी. गुलाबापेक्षा सुंदर दिसते गुलाबाची कळी. रावांचं नाव घेते मंगळागौरीच्या वेळी. चांदीच्या दिव्यामध्ये लावते तुपाची वात. चांदीच्या दिव्यामध्ये लावते तुपाची वात. रावांचं नाव घेऊन करते मंगळागौरीची सुरुवात. तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल, माझे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर प्लीज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.